जशी बारामती पवारांसाठी, नगर विखे पाटलांसाठी, मुंबई ठाकरेंसाठी, सातारा छत्रपतींसाठी ओळखला जातो, तसंच हातकणंगले म्हटलं की माने कुटुंबात बाळासाहेब माने, त्यांची सून निवेदिता आणि आता त्यांचे नातू धैर्यशील माने यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघावर नेहमीच वर्चस्व राखलं. तत्पूर्वी दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणावीस पर्यंत या मतदारसंघाचं राजू शेट्टी यांनी नेतृत्व केलं. पण माने घराण्याच्या प्रस्तापुढे नेहमीच राजू शेट्टींना नमतं घ्यावं लागलं. परंतु शेतकरी कामगार नेते राजू शेट्टी यांनी कधीच माघार घेतली नाही. याही वर्षी ते पूर्ण ताकदीनिशी हातकणंगलेच्या मैदानात उतरले आहेत. तर महायुतीकडून धैर्यशील माने आणि महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील यांचं कडवं आव्हान सध्या राजू शेट्टींसमोर उभं ठाकलं आहे. आता हातकणंगलेतील ही तिरंगी लढत कुठला नवा अध्याय देशाला दाखवणार हेच आपण आज बघूयात. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. गेल्या कित्येक दिवसांपासून राज्याच्या राजकारणात आणि लोकसभेच्या मैदानात हातकणंगले मतदारसंघ विशेष चर्चेचा विषय ठरला आहे. पूर्वी हा मतदारसंघ इचलकरंजी नावाने ओळखला जायचा. मात्र कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचे क्षेत्रफळ आणि एकूण व्यापकता बघता इथे नवीन मतदारसंघाची आवश्यकता होती. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील सहा विधानसभा क्षेत्र एकत्र करून या मतदारसंघाची निर्मिती झाली आहे. या मतदारसंघाच्या निर्मितीमागे अनेक गोष्टी आहेत, त्यामुळेही इथली लढत कायम वेगळी असते. सुरुवातीपासूनच इथं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व बघायला मिळालं. गेल्या निवडणुकीत शिवसेनेचे धैर्यशील माने यांनी राजू शेट्टी यांचा पराभव केला होता. त्यांच्या विरोधात विद्यमान खासदार धैर्यशील माने, ठाकरे सेनेचे माजी आमदार सत्यजित पाटील व वंचितचे दादासाहेब चौगोंडा पाटील हे प्रमुख तीन उमेदवार आहेत. या मतदारसंघाची खूप महत्त्वाची माहिती आपल्याला माहीत असायला हवी. हा मतदारसंघ अस्तित्वात आला तेव्हा एकोणीसशे बासष्ट साली पहिल्यांदा या जागेवर निवडणूक पार पडली होती. परंतु एकोणीसशे शहात्तरच्या पुनर्रचनेत पूर्वीचा इचलकरंजी मतदारसंघ विसर्जित करण्यात आला. म्हणजेच काय तर एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे शहात्तर या काळात तीन निवडणुका या मतदारसंघात पार पडल्या. त्यानंतर दोन हजार आठ सालच्या नव्या पुनर्रचनेत हातकणंगले या नावाने हा मतदारसंघ पुन्हा अस्तित्वात आला आणि दोन हजार नऊ साली राजू शेट्टी यांनी पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून येथून दणदणीत विजय मिळवला. हा मतदारसंघ विसर्जित होण्यापूर्वीचा इतिहास बघितला तर यापूर्वी एकोणीसशे शहात्तरमध्ये Kisan and Labour Party of इंडियाचे M V R C Bhosale या जागेवरून खासदार म्हणून निवडून आले होते. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये काँग्रेसचे दत्तात्रय कदम निवडणूक जिंकून संसदेत पोहोचले. त्यानंतर थेट दोन हजार नऊ साली या जागेवर स्वाभिमानी पक्षाचे राजू शेट्टी विजयी झाले.
दोन हजार चौदा मध्येही ते निवडून आले होते. दोन हजार एकोणावीस मध्ये शिवसेनेने ही जागा काबीज केली आणि धैर्यशील माने यांनी विजयाचा गुलाल उधळला. आता इथली लढत कशी होईल आणि इथल्या उमेदवारांच्या राजकीय कारकिर्दीवर भाष्य करायचे झाल्यास धैर्यशील माने यांचे आजोबा बाळासाहेब माने हे दीर्घकाळ काँग्रेस पक्षात होते. लहानपणापासूनच धैर्यशील माने त्यांच्यासोबत राहायचे, त्यामुळे धैर्यशील माने यांना राजकारणाचे बाळकडू घरातूनच मिळाले. बाळासाहेब माने यांच्या निधनानंतर त्यांची सून निवेदिता माने यांनी त्यांच्या राजकारणाचा वारसा पुढे चालवला. त्यांनी अपक्ष आणि शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली, मात्र त्यांना यश मिळालं नाही. अखेर एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवेदिता माने लोकसभेवर निवडून गेल्या. या काळात धैर्यशील माने यांनी त्यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती. दोन हजार अठरा साली धैर्यशील माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडली आणि शिवबंधन हाती बांधलं. याच काळात धैर्यशील माने यांनी मतदारसंघात आपल्या कार्यकर्त्यांचं जाळं विणायला सुरुवात केली. शिवसेनेनं त्यांना थेट लोकसभेची उमेदवारी दिली, मात्र त्यांच्यासमोर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचा पाठिंबा असलेले स्वाभिमानीचे सर्वेसर्वा राजू शेट्टी यांचं आव्हान होते. ही लढाई धैर्यशील माने यांच्यासाठी खडतर मानली जात होती. मात्र धैर्यशील माने यांनी राजू शेट्टी यांचा शहाण्णव हजार आठशे पंच्याऐंशी मतांनी पराभव करत लोकसभेत प्रवेश केला. खासदार धैर्यशील माने हे आपल्या वक्तृत्व शैलीसाठी राज्यभरात प्रसिद्ध आहेत. आपल्या तडफदार भाषणांनी धैर्यशील माने यांनी यापूर्वी अनेक सभा गाजवल्या आहेत. दोन हजार एकोणावीस मध्ये दसऱ्याच्या मुहूर्तावर इस्लामपुरातील त्यांचं भाषण विशेष चर्चेत राहिलं, कारण उभ्या पावसात धैर्यशील माने यांनी न थांबता भाषण केलं होतं. जोरदार पावसाला जणू धैर्यशील माने यांनी धारदार भाषणानं उत्तर दिलं होतं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सात वेळा प्रतिनिधित्व हे माने घराण्याकडं राहिलंय, त्यामुळे हातकणंगले आणि माने यांची नाळ चांगलीच पक्की दिसते. आता राजू शेट्टी यांच्या कार्याचा आढावा घ्यायचा झाल्यास शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लढा देणारे नेते म्हणून राजू शेट्टी सर्वांनाच परिचित आहे. दोन हजार तीन मध्ये शेट्टी कोल्हापूर जिल्हा परिषदेवर निवडून आले. शेट्टी यांनी दोन हजार चार मध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्थापना केली. त्यानंतर राजू शेट्टी यांनी शिरोळ मतदारसंघात विजय मिळवत विधानसभेत प्रवेश केला. आमदारकीचा कार्यकाळ पूर्ण होण्याआधी दोन हजार नऊ मध्ये राजू शेट्टी लोकसभेच्या निवडणुकीला उभे राहिले आणि दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणावीस या काळात मतदारसंघाचे नेतृत्व केले. सत्यजित पाटील हे शाहूवाडी तालुक्यातील सरुळकर पाटील घराण्यातील आहे.
कारखानदारीच्या पारंपरिक व्यवसायामुळे त्यांच्या जिल्ह्यात चांगला जनसंपर्क आहे. हीच त्यांची जमेची बाजू आहे. त्यांनी सर्वप्रथम मानसिंग गायकवाड व करण गायकवाड यांचा पराभव करून विधानसभा निवडणुकीत पहिला विजय मिळवला होता. तर दोन हजार चौदामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचे माजी मंत्री विनय कोरे यांचा पराभव केला होता. आता त्यांनी विधानसभा निवडणुकीची तयारी चालवली असताना ठाकरे यांनी त्यांना लोकसभेच्या आखाड्यात उतरवले आहे. आधीच तिरंगी लढतीत यावर्षी इथे वंचितने देखील उडी घेतली आहे. दादासाहेब चौगोंडा पाटील हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. या मतदारसंघात जैन मारवाडी समाजाची मतं असल्यानं वंचित बहुजन आघाडीनं त्यांना संधी दिल्याचं बोललं जात आहे. जैन समाजाचं मतदान हे राजू शेट्टी यांच्या विजयासाठी निर्णय म्हणूनच वंचित निवडून आली नाही तरी मतविभाजन करून मुख्य उमेदवारांची धास्ती वाढवणार एवढं नक्की आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा विभागांचा समावेश होतो. यात शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी, शिरोळे, इस्लामपूर आणि शिराळा हे सहा मतदारसंघ आहेत. आता इथल्या प्रमुख मुद्द्यावर आल्यास कापड, लघु उत्पादन, ज्वारीची लागवड, सोयाबीन आणि भुईमुग लागवड हे येथील मुख्य आर्थिक व्यवसाय आहेत. याच उद्योगांना नवसंजीवनी मिळावी, देशभरात आणि देशाबाहेर बाजारपेठ मिळावी अशीच हातकणंगलेमधील मतदारांची अपेक्षा आहे. पाच वर्षानंतरही इथे पाणी प्रश्न व वस्त्र उद्योगाचा विकास हे दोन्ही प्रश्न पूर्वीसारखेच आवासून उभे आहेत. त्यामुळे गेल्या पाच वर्षात मतदारसंघाची प्रगती कशी झाली हे धैर्यशील माने यांना पटवून द्यावं लागणार आहे. याच मुद्द्यांवरून इथे सध्या प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. आता राजू शेट्टी यांनी स्वबळाचा नारा लगावला आहे, त्यामुळे त्यांच्याकडे महाविकास आघाडीचा सुद्धा पाठिंबा नाही. किंबहुना महाराष्ट्रात झालेल्या राजकीय भूकंपानंतर राजू शेट्टींचा स्वबळाचा नारा त्यांना खरंच विजयी करणार का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होणारच आहे. तुम्ही मात्र त्याआधी तुमचं मत नोंदवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.